हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आपण का नाही ज्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत आज आपण त्या काही बदलू शकत नाही, त्याच्याबद्दल रडत बसायचं नाही, बिलकुल रडायचं नाही. का रडून आज त्या गोष्टीत बदल होऊ शकतो का? अहो, प्रत्येकाला काही ना काही प्रॉब्लेम्स असतातच. आता नुकतंच प्रियंकाताईंचं कमेंट आली होती, ते सगळं त्यांचे प्रॉब्लेम लिहिलेले होते आणि त्या शेवटी म्हणाल्या, मॅडम वाचून झाल्यावर डिलीट करा. मी डिलीट केलं त्यांच्या रिक्वेस्टला मान देऊन. पण हा प्रश्न बऱ्याच लोकांचा आहे म्हणून मला ह्याच्यावर आज बोलायचं आहे. तुम्हाला मी महाभारतातली एक गोष्ट सांगते. आपल्याला माहीत आहे कर्ण आणि कृष्ण. कर्ण पण माहीत आहे आपल्याला, श्रीकृष्ण पण माहीत आहे. एकदा कर्ण काय म्हणाला श्रीकृष्णाला, अहो मला आयुष्यात किती दुःख मी झेलीत माहीत आहे. जन्मल्यावर मला जन्मदातेनं नाकारलं. आपल्याला माहीत आहे कर्ण त्याचा जन्म कुंतीकडनं लग्नाच्या आधी झालेला होता, मंत्र दिलेला होता कानातनं, म्हणून त्याचा जन्म झाला म्हणतात, म्हणून त्याला कर्ण नाव ठेवलंय. हे काही मी डिटेल सांगत नाही, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यामुळे जन्म झाला झाला की मला जन्मदातेनं एक्सेप्ट केला नाही, बघ केवढं दुःख. दुसरं, मी शिक्षा घ्यायला गेलो, शिक्षा म्हणजे शिक्षण, तेव्हा द्रोणाचार्यांनी काय सांगितलं, तू क्षत्रिय नाहीस म्हणून तेही मला शिक्षा द्यायला नाकारलं, नाही तर मी अर्जुनापेक्षा सुद्धा कितीतरी पुढे गेलो असतो. तिसरं, मी द्रौपदीच्या स्वयंवराला गेलो तेव्हा मी राजघराण्यातला नाही म्हणून मला तिथून हकलून दिलं. बघ हे मी दुःख का नाही कधी विसरू शकत नाही श्रीकृष्ण, असं म्हणतो. श्रीकृष्ण हसतात आणि ते म्हणतात, माझं सांगू मी तुला, माझा जन्म जेलमध्ये झाला. आपल्याला माहीत आहे वासुदेव आणि देवकी त्यांना श्रीकृष्ण आपण सिरियल बघितल्यामुळे तरी सगळ्यांना माहीत आहे. माझा जन्म जेलमध्ये झाला. मी जन्मलो की लगेच मला आई वडिलांकडनं लांब केलं गेलं. आपल्याला माहीत आहे टोपलीत ठेवून कसं यमुना नदी उतरून मामाकडे नेऊन ठेवतात त्याला. मामाकडे म्हणजे तो सख्खा मामा नाही त्याचा, मानलेला मामा आहे. सख्खा मामा तरी त्याचे जीवावरच उठलेला होता, हे आपल्याला माहीत आहे. आणि तिसरं दुःख माझं, माझा सख्खा मामा माझे जीवावर उठलेला होता, मला मारायला प्रत्येक संधी वापरत होता तो. पण मी हे काही लक्षात ठेवलं नाही म्हणतो. मी गुरं चारली, शेण काढलं, तरी मी बासरी वाजवत आनंदात राहिलो. फरक काय? कर्ण आयुष्यभर रडत राहिला, श्रीकृष्णानं कधी त्या गोष्टींची आठवण केली नाही आणि आनंदात बासरी वाजवत राहिला. पुढे जगानं त्याला देव मानलं आणि त्याची पूजा करायला लागले. त्यामुळे प्रत्येकाला सांगते मी, प्रत्येकाला आयुष्यात काही ना काही प्रॉब्लेम्स येतात प्रत्येकाला. पण फरक काय आहे, आपण ते प्रॉब्लेम्सकडे कसं बघतो, कसं टॅकल करतो, हा फक्त डिफरन्स आहे. अहो, कर्ज झाला म्हणून कितीतरी लोक जीव देतात, कितीतरी लोक ते कर्जातनं कसं बाहेर पडू म्हणून दुसरे मार्ग शोधतात. आता बिग बीचं घ्या तुम्ही, मी हे एक्झाम्पल देते म्हणजे सर्वांना माहीत असलेलं म्हणून, आपल्या आजूबाजूलाही अशी कितीतरी एक्झाम्पल्स असतात. एवढं कर्जबाजारी झाला तो, त्यानं काय केला, टी व्हीवर यायचं ठरवलं. तेव्हा त्याचे मानानं एवढे मोठे स्टारला छोटे पडद्यावर येणं म्हणजे एवढं सोपं होतं का? लोक काय म्हणतील काय म्हणतील मी एवढा, पण त्यानं तो धाडस केला. कोण करोडपती चालू केला आणि स्वतः मोठा करोडपती झाला. सगळं सगळं आपला कर्ज नील करून टाकला. मला काय सांगायचं आहे, आपण आपले प्रॉब्लेमकडे कुठल्या अँगलनं बघतो हे डिफरन्स आहे. प्रत्येकाला प्रॉब्लेम येतात, कोणाला प्रॉब्ले प्रॉब्लेम येत नाहीत. प्रियंकाताई, माझं मी सांगू तुम्हाला, मी लग्न होऊन घरात आले ती भाड्याचे घरात माप ओलांडून आले, पण मी मनानं ठरवलं होतं कायमचं भाड्याच्या घरात नाही राहायचं, आपण आपला आपला घर घ्यायचं. मेहनत करावी लागली चालेल, मी तयार आहे, माझं शिक्षण आहे, मी नोकरी करेन, पण स्वतःचे घरात राहायचं.
म्हणून मी तुम्हाला सांगते, आपण कुठे जन्म घेतो हे आपल्या हातात नाही. गरीब घरात जन्म घेतलात ही तुमची चूक नाही, पण गरीब होऊन मेलात की मात्र ती आपली चूक आहे, हे मान्य करायचं. मग हे सगळं करताना ते आपण काय करायचं आहे, आपलं माइंडसेट बदला पहिलं. माइंडसेट किती प्रॉब्लेम येऊ देत, आपण मनानं घट्ट असलो का नाही तर आपण लगेच बाहेर पडतो. आता नुकतं घडलेलं सांगते, सैफ अली, त्याच्यावर केवढा हल्ला झाला, मला वाटते सोळा जानेवारीला वाटते. हां, तर काही मी एक्सप्लेन करत नाही कसा हल्लेखोर आला, मुलांचे खोलीत घुसला, पण ह्याच्यावर केवढ्या जखमा झाल्या. पण पाचवे सहावे दिवशी तो घरी आला. कशामुळे शक्य झाला? त्याचे स्ट्रॉंग माइंडसेटमुळे. एवढेच का, त्यांचे वडिलांचं एक एक्झाम्पल सांगते मी. ते पण क्रिकेटियर होते. त्यांना लंडनमध्ये कार चालवताना ॲक्सिडेंट होऊन एक डोळा गेला होता त्यांचा. एक डोळा म्हणजे आर्टिफिशियल बसवलेला होता, त्यातनं काही दिसत नव्हतं. तरी नंतर सुद्धा किती क्रिकेट खेळले ते, मॅन ऑफ the match झाले. विचार करा, म्हणजे आधी तुम्ही मनानं बदला, मागचं काही कडवाहट आहे तुमचे मनात ती सगळी काढून टाका. आजचा दिवस हा माझा, आत्ता मी पुढे जाणार, हा विचार करा ना. तुम्ही आपल्या सबस्क्रायबर मुडबिद्री ताईंचा वाचला असाल ना, at the age of sixty eight आपले व्हिडिओ बघून ते घरात सगळं फराळाचं करून द्यायला चालू केलं. आता किती आनंदात आहेत. आणि पैसा पैसा महत्त्वाचाच आहे. तुम्हाला कोणी कोणी काही म्हणू देत, आपल्याकडे पैसा नसला की आपल्याला ह्या जगात कोणी विचारत नाही, कोणी रेस्पेक्ट देत नाही, काही नाही आहे. हे कटू सत्य आहे. पण हा आपण कसं मिळवायचं? योग्य मार्गानं मिळवायचं, म्हणजे आपल्याला रेस्पेक्ट पण मिळते, पैसा मिळतोच, पैसे बरोबर रेस्पेक्ट पण मिळते. त्यामुळे आज का नाही जे कोणाला वाटते नाही बाबा मला असं life नको, मला बदलायला पाहिजे, नाही मला प्रॉब्लेम आहे, असं बिलकुल मानून घेऊ नका. मी काय करणार आहे तर ठरवा. तुमच्यातले चांगले गुण बघा, तर करायचं ठरवा आणि ताबडतोब कामाला लागायचं. त्यातलं काही ज्ञान मिळवून घ्यायचं असलं तरी मिळवून घ्या. उपजत आपल्याला सगळं ज्ञान नसते.
सपोज तुम्हाला बेकरी प्रॉडक्ट्स करायचे आहेत, पाहिजे असलं की काही छोटे ट्रेनिंग्स घ्या, काही दिवसाचे असतात, दोन दिवसाचे, चार दिवसाचे. Where there is will there is a way. आणि even God helps those who help themselves. त्यामुळे ही आपली स्वतःची जबाबदारी आहे. आधी काय करायचं तर ठरवा, त्याला काय इनिशियल ट्रेनिंग तर हे काही पाहिजे तर घ्या, ताबडतोब चालू करा. आणि चालू केलात की असं नाही आज चालू केलं उद्याला आम्हाला लाखांना पैसे मिळायला लागतील, नाही. अहो आज तुम्ही रोपटं लावलात, उद्याला तुम्हाला फुलं फळं येते, जरा वेळ लागणार आहे, जेस्टेशन पिरियड लागणार आहे, पेशन्स ठेवा. आधी काम करत जावा, फळाची पहिल्यांदा अपेक्षा करू नका. परत भगवद्गीतेतलंच एक्झाम्पल देते, कर्मण्येवाधिकारस्ते न फलेषु कदाचन. काम करत राहायचं, फळ मिळणार आहे हे गॅरंटीड. आणि हे करत असताना काही प्रॉब्लेम्स येणार आहेत हे गृहीत धरायचं. प्रॉब्लेम्स आले की मला ते काहीतरी शिकवायला येतात, हेतनं मी आणि स्ट्रॉंग होणार आहे. ते प्रॉब्लेम्स नाही, ते एक टाईपचं चॅलेंज आहे म्हणून स्वीकारा आणि पुढे जावा. Success is yours. करून तरी बघा. Wish you all the best.